की क्लास थ्रीपासून क्लास वनपर्यंतचा प्रवास ज्यांनी पार केला. संघर्ष जीवनाचं नाव असतं आणि संघर्ष करत कसं पुढं जायचं असतं. एक पोस्ट मिळाल्यावर न थांबता आपल्या मनातली इच्छा आणि आकांक्षा तशीच जागृत ठेवून आपण म्हणली ती गोष्ट साध्य करू शकतो या विश्वासास पात्र ठरलेले आणखीन एक कॅन्डिडेट आपल्याला भेटायला आलेले आहेत. त्यांचं नाव आहे विकास कुकडे, जे already G S T officer म्हणून जॉईन होते, कर सहाय्यक माझगाव डॉकयार्डला, पण अभ्यास सोडला नाही. तुमच्यासारखीच परिस्थिती, बरोबर आहे. जॉब करत करत अभ्यास चालू ठेवला आणि आताच काल परवा झालेली राज्यसेवा दोन हजार बावीस त्याचा निकाल लागला आणि शिक्षण अधिकारी क्लास वन म्हणून त्यांची निवड झालेली आहे. तर मी दोघांनाही समोर आमंत्रित करतो, संतोष कुरुळे मुंबई पोलीस आणि विकास कुकडे शिक्षण अधिकारी साहेब, आपण समोर या. जोरदार टाळ्या. संघर्ष करिअर अकॅडमीच्या वतीने आजच्या या कार्यक्रमाचे सत्कार मूर्ती विकास कुकडे, जे शिक्षणाधिकारी म्हणून ज्यांची नेमणूक झालेली आहे, ज्यांची निवड झालेली आहे, त्यांचं मनोगत आपण ऐकणार आहेत. सर्वप्रथम अतिथी देवो भव या म्हणीप्रमाणे आलेल्या पाहुण्यांचं स्वागत करणं आपलं कर्तव्य आहे.
नाही नाही ते दोघं आहेत ना.
तर अगोदर एकदा.
मोबाईल येऊ द्या. विकास कुकडे साहेब शिक्षणाधिकारी म्हणून ज्यांची निवड झालेली आहे राज्यसेवा दोन हजार बावीस या परीक्षेमध्ये, जे ऑलरेडी जॉबवर जॉईन होते, पण तिथून प्रवास करत करत तो प्रवास कसा पार केला, अभ्यासाची आपली कशी सवय होती, आम्ही नेमकं काय करायला पाहिजे याबद्दल मार्गदर्शन करण्यासाठी मी कुकडे सरांना विनंती करतो की त्यांनी आमच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करावं. जोरदार टाळ्या एकदा. नाही, नाही, रोजच आहे मी.
या. हे बघा, सिंगम पिक्चर मध्ये जसं अजय देवगण आहे ना, तसं रिअल मध्ये सिंगम तुमचा हे आहे, जे तुम्हाला तुमची नौका पार लावेल. ते कसं जहाजाचा कॅप्टन जर मजबूत असेल ना, तर जहाज आपली कुठे बी कोणत्याही समुद्रातून कशी पण पार होते. सरला अजय देवगण आवडतो, त्यामुळे मी सिंगमची उपमा दिली.
सगळे लोक
He look like real Singham. हा.
कठीण परिस्थितीतून मेहनत करून ज्यांनी ज्यांनी यश मिळवलं ते खरे सिंगम असतात आणि ते दोघंही आपल्या समोर आलेले आहेत. त्यांचा प्रवास नेमका कसा होता आपल्याला ऐकण्याची तुमच्याबरोबर मलाही फार उत्सुकता आहे. तर मी विकास कुकडे सरांना विनंती करतो की आपण विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करावं.
अ, सर्वांना नमस्कार. माझा परिचय अ, सरांनी थोडक्यात करून दिला आहे. थोडंसं मी माझं प्रवास वर्णन अगोदर सांगतो, म्हणजे तुम्हाला त्यातून नक्कीच काहीतरी प्रेरणा मिळेल. आज मी जरी तुमच्यासमोर क्लास वन गॅजेटेड ऑफिसर म्हणून उभा आहे, तरी पण माझा जो काही प्रवास सुरू झाला आहे तो इथेच ह्याच परिसरामध्ये सुरुवात झालेली आहे. आणि अ, तुम्ही ज्या काही परीक्षांसाठी तयारी करतायत, सरळ सेवा भरतीची असेल, कोणी तलाठी भरतीसाठी करत असेल, कोणी पोलीस भरती करत असेल, ह्याच कुठल्या तरी ग्राउंड लेवलच्या एक्झामपासून माझी सुरुवात झालेली आहे. हे सरांनी माझ्या परिचयातून सांगितलंच, तरी मी माझं थोडक्यात प्रवास वर्णन सांगतो. दहावीपर्यंत माझं शिक्षण गांधी विद्यालय कृषी सारथी कॉलनीची जी शाळा आहे तिथून पूर्ण झालं, पहिली ते दहावीचं शिक्षण. त्यानंतर अकरावी बारावी माझी सायन्स या फील्डमधून अकरावी बारावी मी संत तुकाराम कनिष्ठ महाविद्यालय जे परभणीचं आहे तिथून कंप्लीट केली. त्यानंतर सायन्सला कमी मार्क्स होते, असं कुठेतरी वाटत होतं की बाबा आपण इंजिनिअरिंग करून किंवा डॉक्टर वगैरे ह्या क्षेत्राकडे जाणं आपलं मार्क्सच्या हिशोबाने ते पॉ पॉसिबल नव्हतं. आणि घरचीसुद्धा परिस्थिती थोडी जेमतेम असल्यामुळं आर्थिकसुद्धा आणि बाकी पण, म्हणजे माझ्या घरी मोठ माझ्या मोठ्या पाच बहिणी आहेत, सहावा माझा भाऊ आणि सातवं म्हणजे आम्ही माझ्या घरातलं मी सातवं अपत्य आहे. पाच बहिणी सगळ्यांची लग्न झाली आहेत, पण तरी त्यावेळची जी परिस्थिती होती ती कुठेतरी प्रश्न निर्माण करणारी होती की बाबा आपण इंजिनिअरिंगला जाऊ शकतो का, किंवा मोठ्या बहिणीचं एका दुसऱ्या इंजिनिअरिंगचं शिक्षण चालू होतं, तर दोन्ही अपत्यांचा मोठ्या एवढ्या शिक्षणाचा खर्च घरचे पेलू शकतील का, हे सगळं प्रश्न होते. आणि कुठंतरी एक समज होती दहावीच्या अकरावीच्या टप्प्यावरती, बारावीच्या टप्प्यावरती. त्यामुळं त्यावेळी मी सायन्स बारावीमधून केलेला असलेला विद्यार्थी एक मोठा रिस्क घेतली मी आणि ठरवलं की आर्ट्समध्ये मला ग्रॅज्युएशन करायचं आणि स्पर्धा परीक्षेसारख्या क्षेत्रामध्ये आपल्याला पाऊल टाकायचं. त्यावेळी एक पॉझिटिव्ह गोष्ट माझ्या बाबतीत अशी होती सर, तुमच्याच क्लासला बरेच विद्यार्थी असे होते की तुमच्या क्लासला अभ्यास करायचे आणि आमचं घर तिकडे कृषी सारथी कॉलनीमध्ये आहे, तर तिथे आमच्या बाजूला स्पर्धा परीक्षा करणारी अशीच कोणी पोलीस भरती करतंय, कोणी तलाठी भरतीसाठी तयारी करतंय, अशी मुलं राहायची. तर मला एक कुतूहल असल्यामुळं मी त्यांच्याजवळ जाऊन बसायचो, त्यांचे पेपर बघायचो, इथे क्लासमध्ये झालेले पेपर पाहायचो, कधीतरी तात्याचा ठोकळा तिथे ठेवलेला असायचा तो पाहायचो. आणि त्यामधून मग मला असं लक्षात आलं की पी एस आय सारखी परीक्षा आहे किंवा एस टी I सारखा पेपर जो आहे तो आपण बऱ्यापैकी पटकन कदाचित क्रॅक करू शकू, असं म्हणजे त्या लेवलला एक बेसिक मला ओळख झाली एम पी एस सी काय आहे याची. आणि मग कुठेतरी असं वाटलं की बाबा आपण आपली आर्थिक परिस्थिती पाहता इंजिनिअरिंग किंवा अजून कुठल्या आर्थिक दृष्ट्या न झेपावणाऱ्या क्षेत्राकडे जा न जाता आपण स्पर्धा परीक्षा करावी. आणि त्यावेळी मी खूप ख तसं पाहायला गेलं तर आज मी सांगतोय तुम्हाला हे खूप चांगलं वाटतंय, सगळ्या लोकांना सुद्धा भारी वाटतं की सायन्स करून नंतर आर्ट्स केला आणि आज क्लास वन गॅजेट ऑफिसर म्हणून आहे हा विद्यार्थी. पण त्यावेळी खरं तर ही खूप मोठी रिस्क होती, पण मी रिस्क घेतली आणि अकरावीच्या सॉरी बारावीच्या नंतर जेव्हा फर्स्ट इयरला मी ॲडमिशन घेतलं ज्ञानोपासक कॉलेज जे आपलं जिंतूर रोडचं आहे त्या ठिकाणी मी बी एला ॲडमिशन घेतलं. आणि त्याचवेळी मग फर्स्ट इयरपासून डोळ्यासमोर एकच ध्येय होतं, कारण अकरावी बारावीला थोडंसं आपलं कसं असतं, वय असतं सोळा सतरा वर्ष, जरा धोक्याचं म्हणतो आपण त्या टाईपचं. आणि त्यामुळे मग कदाचित माझी थोडी गाडी ट्रॅकच्या बाहेर गेली होती. मार्क्ससुद्धा खूप कमी आले होते. दहावीला मला बऱ्यापैकी मार्क्स होते, परंतु पुढं गेल्यानंतर थोडं ह्या सगळ्या वातावरणामुळे म्हणा किंवा जे काय असेल पण थोडंसं बिघडलेला होता कार्यक्रम. त्यावेळी मग मी फर्स्ट इयरपासून आणि तो जो काही मी डिसिजन घेतला होता सायन्स नंतर आर्ट्स करण्याचा डिसिजन, खरं तर आमचे आई वडील निरक्षर आहेत, म्हणजे आई तर निरक्षरच आहे कम्प्लिटली, वडील जेमतेम सातवी आठवी शिकलेले आहेत, परंतु त्यांचा फार काही इन्फ्लुएन्स जरी नसला तरी समाजामध्ये बाकीचे घटक असतात. नातेवाईक नावाचा एक घटक आहे आपल्या सगळ्यांच्या ह्याच्यामध्ये लाईफमध्ये, जे की कुठेतरी आपल्याला टोकत असतात की बाबा अरे तू सायन्स केलेला विद्यार्थी आहेस, आर्ट्स करून काय करणार, आपल्याकडे माहिती आहे बी एची परिस्थिती काय आहे. त्यामुळं मग त्यावेळी हे सगळं होत असताना मी स्वतःला एकच गोष्ट सांगायचो की तू तुझ्या हिमतीवर जो काही डिसिजन घेतला आहेस तो तुला तुझ्या मेहनतीच्या जोरावरती योग्य ठरवून दाखवायचा आहे आणि ह्या सगळ्या लोकांचं बोलणं बंद करायचं आहे. त्यामुळे मग मी फर्स्ट इयरपासून खूप म्हणजे पूर्ण जोशाने अभ्यासाला लागलो होतो. First year, second year, second इयरला असताना इथे एक क्लास आला होता आपल्या परभणीमध्ये, त्या क्लासला मी जॉईन केलं. आणि हे सगळं चालू असताना मला सांगायला आवडेल की सेकंड इयर कंप्लीट होत असतानाच दोन हजार सतराची गोष्ट आहे, सोळा जुलै दोन हजार सतराला पहिली कंबाईन झाली सर. त्यामध्ये मी पी एस आयची प्रिलिम पास झालो होतो. त्यावेळी माझं ग्रॅज्युएशन झालं पण नव्हतं, परंतु जे काही म्हणजे माझं बेसिक चांगलं होतं, म्हणजे बेसिक म्हणजे मी जे काही अर्ली डिसिजन आणि स्टार्ट केलं होतं त्यामुळे मला जो फायदा झाला ते मी तुम्हाला सांगतो. आता तुम्ही बऱ्यापैकी लहानच दिसताय सगळे, किंवा आता सुरुवात केलेल्यापैकीच लोक आहेत बऱ्यापैकी. तर सुरुवातीचं जे काही तुमचा जोश आहे पहिले एक वर्ष दोन वर्षाचा, तो खूप चांगल्या प्रकारे तुम्ही ह्या क्षेत्रासाठी वापरा, हे मी तुम्हाला आवर्जून सांगेल, तो तुम्हाला खूप फायद्याचा ठरेल. त्याच्या पलीकडे गेल्यानंतर मग दोन हजार सतरा अठरा अठराला मी ग्रॅज्युएशन कंप्लीट केलं आणि जेव्हा ग्रॅज्युएशन कंप्लीट केलं तेव्हाच मग अभ्यास चांगला झालेला होता. दोन हजार अठराचीच कर सहाय्यकची जी जाहिरात होती त्यामध्ये पूर्वपरीक्षा पास झालो, मुख्य परीक्षा दिली आणि त्यावेळी मग मी आपलं महाराष्ट्र शासनाचं जी एस टी डिपार्टमेंट या ठिकाणी माझगाव मुंबईला जॉईन झालो मी दोन हजार एकोणीसमध्ये. आणि तेव्हापासूनच आता जवळपास माझे पाच वर्ष सर्व्हिस कंप्लीट होते सर जी एस टी डिपार्टमेंटची. आणि पॅरलल असं कुठेतरी होतं, आपण क्लास वनचं स्वप्न बघितलंय, राज्यसेवेचं एक ध्येय ठेवून मी समोर आलो होतो. आता हे सगळं तुम्ही करत असताना एक तुम्हाला गोष्ट सांगेल की तुम्ही ज्या कुठल्या एक्झाम करत असाल, म्हणजे टार्गेट करत असाल, पोलीस भरती करते कोणी, कोणी अजून कुठली स्पेसिफिक एक्झाम करते किंवा कोणी कंबाईनसाठी विचार करते, तुमचा फोकस जरी एकच एक्झाम असली तरी तुम्ही बाकीच्या सगळ्या एक्झाम द्यायला काही हरकत नाहीये. म्हणजे बऱ्यापैकी सिलेबस हा सेम असतो, बरोबर. तर त्यामुळे आता माझ्या बाबतीत सांगायचं झालं तर म्हणजे थोडंसं वरच्या लेवलला मी सांगतो राज्यसेवा आणि कंबाईन. तर माझा मेन फोकस हा राज्यसेवा म्हणजे जी काही गॅजेटेड पोस्ट आहेत क्लास वन क्लास टूच्या एम पी सीच्या, हाच माझा मेन फोकस होता सर पहिल्यापासून आणि मी त्याच दृष्टीनं अभ्यास करायचो. परंतु सोबत ज्या कुठल्या एक्झाम येतील, मग कंबाईन ग्रुप सी असेल किंवा ग्रुप बीच्या एक्झाम्स असतील, ह्या सगळ्या एक्झाम मी देत राहायचो. आणि त्याचंच फलित म्हणून मला दोन हजार अठरा साली जी टॅक्स असिस्टंट पोस्ट भेटली आणि त्या पोस्टच्या जोरावरती मी मागचे चार पाच वर्ष कंटिन्यू अभ्यास करू शकलो. कारण कदाचित जर मी त्यावेळी निवड झाली नसती तर सगळं घरचं परिस्थिती पाहता किंवा आर्थिक परिस्थिती पाहता कदाचित मी क्षेत्र सोडून दुसरीकडे गेलोय असतो असं मला वाटतं. त्यामुळे मी स्वतःला नशिबान समजतो की त्यावेळी कुठे का होईना थोडं बहुत मला एक आर्थिक सहाय्य मिळालं म्हणजे त्या नोकरीच्या माध्यमातून. आणि पॅरलल माझा अभ्यास चालू होता. दोन हजार एकोणीसला मी मुख्य परीक्षा दिली होती राज्यसेवेची. त्यावेळी मी म्हणजे एक जेमतेम बारा तेरा मार्कांनी माझा इंटरव्ह्यू हुकला होता. त्यानंतर कोरोनाच्या कालावधीमध्ये थोडंसं जरासं हे झालं, म्हणजे कालावधी बराच लांबला हे झालं. वीसची परत मी पूर्वपरीक्षा नापास झालो होतो. एकवीसला मी मुख्य परीक्षा दिली राज्यसेवेची. त्यावेळेस सर मी शून्य पॉईंट पाच मार्क्सनी परत बाहेर पडलो इंटरव्ह्यूच्या टप्प्यावरती. आणि हे सगळं झाल्यानंतर खूप नैराश्य होतं. हे मी तुम्हाला कशासाठी सांगतोय, कारण तुम्हाला माझ्या या प्रवास वर्णनातून काही गोष्टी शिकायच्या आहेत. बऱ्याचदा आता विशेषतः सरळ सेवेच्या टप्प्यावर तर खूप होतं की एक मार्गाने जातो, कोणी दोन मार्गाने जातो. आता सर आमचे सांगतात की कुठेतरी वेटिंगला असल्यामुळे बाहेर पडले, फक्त एज कमी असल्यामुळे बाहेर पडले. या सगळ्या गोष्टींचा आम्ही जिथं इथं बोलतोय तुमच्याशी, ह्यातून तुम्हाला शिकायचं आहे आणि स्वतःला खंबीर बनवायचं आहे की आज तुम्ही बरेच लोक आता हे सगळेजण बसलेत, तुम्ही एकदम सध्या आता एक मातीचा कच्चा गोळा आहेत आणि तुमचे मास्टर आहेत सर, तर तुम्ही आमच्यामध्ये पाहतायत स्वतःला, उद्याच्या समजा तुम्ही होणार आहे तर तुम्हाला आमच्या प्रेरणा तर घ्यायचीच आहे, पण जे काही शिकवण मिळते आमच्या प्रवासामधून हे सुद्धा तुम्हाला आत्मसात करायची आहे. उद्या भविष्यात तुम्हाला कदाचित कामाची पडेल. सर म्हटले तसं काही जणांना पहिल्या सहा महिन्यात किंवा वर्षभरात पोस्ट निघेल, काही जणांना दोन वर्ष लागतील, काही जणांना तीन वर्ष लागतील. वेळ कमीत कमी लागावा ही सगळ्यांसाठी माझ्याकडून प्रार्थना आहे परमेश्वराला. परंतु ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये हे क्षेत्रच असं आहे, त्यामुळे आपल्याला तयार राहायचं या सगळ्या गोष्टींना. तर मी तुम्हाला हेच सांगत होतो की एकवीसची मी मुख्य परीक्षा दिली, शून्य पॉईंट पाच मार्क्सने फक्त बाहेर पडलो. आणि बावीसला पूर्वपरीक्षा दिली, मुख्य परीक्षा दिली, इंटरव्ह्यू दिला. इंटरव्ह्यूला मला खूप चांगले मार्क्स आले, म्हणजे महाराष्ट्रामध्ये खूप चांगले जे मार्क्स आहेत त्यापैकी एक अडुसष्ट मार्क्स आहेत मला आउट ऑफ हंड्रेड. आणि आज मी तुमच्यासमोर क्लास वन म्हणून उभा आहे, याचं मला खूप फलित आहे खरं तर. हा प्रवास वर्णन हे जे काय माझं छोटंसं म्हणजे तीन चार वर्षाचा पाच वर्षाचा जो प्रवास आहे, यातून तुम्हाला शिकण्यासारखी एक गोष्ट खूप म्हणजे महत्त्वाची आहे की सरळ काही मिळणार नाही आहे ह्या क्षेत्रामध्ये. तुम्हाला धडपड करावीच लागणार आहे. एक नाही तर दोन, दोन नाही तर तीन वेगवेगळे मार्ग अवलंबावे लागतील. मार्ग म्हणजे वेगवेगळ्या एक्झाम असतील त्या, किंवा अजून काही मेहनत असेल. मी पुण्याला गेलो अगोदर, पुण्याला वर्ष दोन वर्ष अभ्यास केला, त्यावेळी माझी ती पोस्ट निघाली. मुंबईला गेल्यानंतर मुंबईचं वातावरण अतिशय म्हणजे तुम्हाला काही लोक सांगतील आता जे गेलेले आहेत ते, खूप बिकट परिस्थिती आहे. म्हणजे गरमी विचित्र असती, त्यानंतर ड्युटीचा वेगळा ताण असतो. हे सगळं करत असताना अभ्यास करत होतो. म्हणजे अडथळे अनंत आहेत, परंतु आपल्याला ती नौका आपल्याला तिथपर्यंत पोहोचवायची आहे. आपले सुरेश भट कवी आहेत, त्यांची कविता आहे छान, विजलो आज जरी मी हा माझा अंत नाही, पेटेन उद्या नव्याने हे सामर्थ्य नाशवंत नाही.
म्हणजे ह्या कविता ज्या काही शब्द आहेत ह्याच्या मागे खूप मोठं जे सार लपलेलं आहे हे सगळं तुम्हाला हे यशवंत ह्यांच्या प्रवासातून तुम्हाला कळणार आहे. ह्या सगळ्या गोष्टींचं तुम्ही आत्मसात करा, तुम्ही तुमच्या क्षेत्रामध्ये बेस्ट करा. जव्हार सरांच्या अकॅडमीचा खूप मोठा इतिहास आहे. म्हणजे मला साधारणतः दोन हजार पंधरा सोळापासून थोडं बहुत जे काय कळतं तेव्हापासून मी बघतोय सर तुम्हाला. आणि तुमचे विद्यार्थीसुद्धा खूप, आता माझा स्वतःचा रूममेट आहे जी एस टी डिपार्टमेंटला टॅक्स असिस्टंट जॉईन आनंदा बनसोडे, तर त्यांनी सुरुवात तुमच्या इथूनच केली. जेव्हा ते इथं आले मी स्वतः त्यांना पाहिलं होतं, भागाकार गुणाकार सोडलं तर बाकी काही येत नव्हतं त्यांना गणितातलं, पण आज तो माणूस परफेक्ट आहे.
गणित.
राज्यसेवेचे सुद्धा मेन्स दिला त्यांनी, दोन तीन मेन्स दिल्यात आणि बाकी पण त्यांचा प्रवास चांगला आहे. भविष्यात अजून चांगली पोस्ट नक्कीच निघेल. त्यावेळी म्हणजे हे खरं तर तुमच्यासाठी खूप म्हणजे अभिमानाची गोष्ट आहे. आम्हाला सुद्धा भारी वाटतं की परभणीसारख्या क्षेत्रात एक माणूस आपल्या गोरगरिबांच्या विद्यार्थ्यांसाठी किंवा जे एकदम तळागाळातून विद्यार्थी येत आहेत त्यांच्यासाठी जे काही त्यांची संस्था असेल ती चालवते खूप कमी पैशामध्ये. मी सुरुवातीपासून बघतोय, म्हणजे सुरुवातीला आता सर सांगतो तीनशे, मी पाचशेपासून ओळखतो तुम्हाला, म्हणजे पाचशे रुपये पर महिना सुरुवात केलेली होती त्यांनी. त्यामुळे स्वतःला नशीबवान समजा की तुम्ही खूप चांगल्या संस्थेमध्ये खूप चांगल्या माणसाच्या हाताखाली काम करताय, म्हणजे शिकतायत. आणि बेस्ट ठिकाणी बघा स्वतःला, स्वतःला इमॅजिन करा की बाबा मी या ठिकाणी गेलोय आणि ती जी इमॅजिनेशन असेल, ती जी तुमची त्यामधून जी तुम्हाला मिळणारी प्रेरणा आहे ती नक्कीच तुम्हाला म्हणजे ह्या सगळ्या अडथळ्यांपासून दूर नेईल आणि तुमच्या यशाच्या शिखरापर्यंत पोहोचवेल. तुम्हा सर्वांना मी शुभेच्छा देतो. सरांनी या ठिकाणी मला तुमच्याशी बोलण्याची जी काही संधी दिली त्याबद्दल त्यांचे सुद्धा आभार मानतो, सर्व संस्थेचे आभार मानतो आणि thank you so much. धन्यवाद.
धन्यवाद सर. अतिशय सुंदर पद्धतीनं आपण आपला जीवन प्रवास सांगितला. यांचं यांचा संघर्ष ऐकल्यानंतर आपल्या नक्कीच लक्षात आलं असेल की एका शेतकरी कुटुंबामध्ये परिस्थिती बिकट असताना आपल्या परिस्थितीवर मात करून आपलं फोकस जर, आपलं टार्गेट जर किंवा आपलं लक्ष जर आपल्या लक्षात असेल तर नक्की आपण आपल्या लक्ष्यापर्यंत पोहोचू शकतो. आणि त्यांनी हा प्रवास पाहत असताना आपल्या लक्षात आलं की त्यांना बी अनंत अडचणीचा सामना करावा लागला. त्यामुळे मला त्याच्याकडे पाहून एवढंच म्हणावंसं वाटतं, जिंदगी जीना आसान नहीं होता, बिना संघर्ष कोई महान नहीं होता, जब तक न पड़े हथौड़े की चोट, पत्थर भी भगवान नहीं होता, पत्थर भी भगवान नहीं होता. यांना बी बरेचशा चोट सहन कराव्या लागल्या, त्रास झाला. लोकांनी जसं त्यांनी सांगितलं भावकीपासून तर समाजाचा काय काय रोल असतंय की सायन्स झालेल्या विद्यार्थ्यांनी पुन्हा आर्ट घेतल्यावर काय होतंय, बरोबर आहे का? अरे आर्टच करायचं होतं मग पहिले सायन्स काला घेतलं होतं, बरोबर आहे? इथपासून टोकायला सुरुवात होते आणि त्याच्या बाद घेतलेला निर्णय माझा कसा बरोबर होता हे जे सिद्ध करून देते नंतर लोक गप बसतात, बरोबर आहे? आता तेच लोक पहिला पेढा घेऊन बी येतील आणि सत्काराला बी येतील, ज्यांनी ज्यांनी टोमणी मारली होती, बरं आहे का नाही? म्हणजेच यांच्याकडे बघून आपल्या लक्षात एक गोष्ट आली पाहिजे की आपली परिस्थिती कोणत्याही क्षणाला बदलू शकते. फक्त आपला प्रयत्न करणं कंटिन्युअसली चालू ठेवलं पाहिजे, मेहनत चालू ठेवली पाहिजे. आपल्या मेहनतीवर आणि आपला आपल्या स्वतःवर जर विश्वास असेल तर शंभर टक्के आपण आपलं लक्ष प्राप्त करू शकतो. कारण मी कुठंतरी ऐकलं होतं, कश्ती तूफान से निकल सकती है, बुझती शमा फिर से रोशन हो सकती है, यू मायूस ना हो, यू थककर ना बैठ, जिंदगी कभी भी बदल सकती है, जिंदगी कभी भी बदल सकती है. तर त्यांनी मुंबईला असताना सुद्धा असं मनातले मनात ठरवलं की शंभर टक्के मी आहे त्या परिस्थितीत आणखीन बदल करू शकतो, मी शंभर टक्के करू शकतो, हा विश्वास मनामध्ये होता. आणि जॉब करत करत फार वेळ कमी मिळतो जॉब असताना, पण अशा परिस्थितीत त्यांनी वेळ काढला आणि आपलं जे स्वप्न होतं ते आज साकार करून दाखवलंय. शिक्षण अधिकारी क्लास वन, ज्याला माहीत आहे त्याला माहीत आहे, बाकी आपण आज ऐकायला भरतीच्या परीक्षेत पास झाल्यासारखं, पण तुला लक्षात यायला पाहिजे. एखाद दिवशी ऑफिसला जाऊन ये, मग तुझ्या लक्षात येते. पाणी आणणारा एक जण असते, दरवाजा उघडणारा एक जण असते, गाडीचा दरवाजा उघडणारा एक जण, चलिणारा एक जण, बरं आहे का नाही? मान सन्मान वेगळा, शाळेच्या गोष्टी घेऊन जातो, बदली करा साहेब, बरं आहे का नाही? मग तुला नंतर ध्यानात येते काय अवधा असते, बरं आहे. क्लास वन म्हणजे क्लास वन आहे, बरं आहे. आपण आता तिथं सोचलं असेल, बरं आहे का नाही? ते सोचणं गरजेचं आहे, विचारच येत नाहीत आपल्या मनात, तो बेकार कार्यक्रम आहे, बरं आहे का नाही? क्लास थ्रीसाठीच जसं काय आपला जन्म झाला आहे, बरं आहे. त्याच्या बाहेर आउट ऑफ सोडितच नाहीत आपण, तर अपने कम्फर्ट झोन से हमें बाहर निकलना है, बरं आहे का नाही? कोण सांगितलं तुला तू एवढंच करू शकतो, याच्या आउट ऑफ बी बरंच काय आपल्याला करता येऊ शकतंय. पहिले सोच गरजेची आहे, म्हणून सोच को बदलो तो सितारे बदल जाएंगे. जास्त काय बदलायची गरज नाही, पहिल्यांदा आपली सोच बदलायची, जे पाहिजे ते आपल्याला मिळू शकते. अतिशय सुंदर पद्धतीने मार्गदर्शन सरांनी केलं. त्यांचा प्रवास ऐकून मला सुद्धा, बरोबर आहे, एक प्रेरणा मिळाली की सुरुवातीच्या टप्प्यापासून त्यांनी नेमकं कशा पद्धतीने अभ्यास केला. त्यांना सुद्धा अपयश नावाची गोष्ट त्यांनी त्यांना बी पिछा सोडला नाही. शून्य पॉईंट पाच मार्काने एका परीक्षेचा निकाल गेला, हे बी तुम्ही ऐकलास. मग आपण एका परीक्षेत एक मार्क कमी पडला, दोन मार्क कमी पडले म्हणून हताश न होता अशा, बरोबर आहे का नाही, जी काय स्टोरी आपण आता ऐकली, जी काय त्यांच्याकडून आपण प्रेरणा घेतली, याच्यातून आपण मोटिवेशन घ्यावं आणि आपण भी एक दोन मार्कानं कमी पडल्यामुळं खचून न जाता आयुष्यामध्ये बरंच काय आणखीन बाकी आहे, बरोबर आहे का नाही, आणि मी ते करू शकतो हा विश्वासानं आपल्याला पुढे जायचं, एवढंच आपण लक्षात ठेवावं. खूप खूप धन्यवाद सर. अतिशय सुंदर पद्धतीने आपण विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. आपल्या मार्गदर्शनाचा नक्कीच आयुष्यामध्ये यांना फायदा होईल आणि येणाऱ्या परीक्षेमध्ये हे बी यांचं जे स्वप्न आहे ते पूर्ण करण्याचा प्रयत्न करतील अशीच आशा बसलेल्या सर्व विद्यार्थ्यांकडून व्यक्त करतो. आपण या ठिकाणी आलात, सुंदर असं मार्गदर्शन आमच्या विद्यार्थ्यांना केलं, त्याबद्दल संघर्ष करिअर अकॅडमीच्या वतीने मी हृदयाच्या तळापासून आपले आभार व्यक्त करतो. धन्यवाद.